या आमच्या इथलं पाणी पिऊन बघा.
अरे पण पाणी कशात पिऊ? मी काय लोटा नाही आणला.
हा हा घ्या पान.
पान पान कुठं आहे?
हा हा
हा बघा.
कुठे मला
हा
हा बघा.
दिसत नाही रे.
हा.
हाय हाय, याचं काय करायचं काय? असं पाणी असं चाटायचं काय?
नाही.
मग काय करायचं?
नाही.
तिथे जाऊन मोडा.
मोडा म्हणजे फाडू?
हा.
नाही.
अरे मग तू दे ना करून बाबा.
उमरीमध्ये ब- त्याच्या उमरी भरा ह्याच्यामध्ये.
असं काय करतोस तर? हा,
हा.
काठी.
नको दे, साधा करून दे बाबा. तू उमरी भर.
हा.
काय ती कसली उमरी?
का काटकी.
काटकी भरू?
हा.
हा.
उमरी म्हणजे काटकी का?
हा.
मग माझा आता ही ही हाताची काटकी करतो. बापरा बा, पडलो तर?
गार पाणी हाय.
अरे पण पडलो तर काय?
नाही, इथं पांडीवर उभा राहा.
उ- उचलून घेऊन जाशील का मला खाली?
हो.
अरे जाम ताकद आहे तुमच्यात.
नाही.
अरे माझी काठी धर रे बापा.
काटकी धर रे.
हे घे, पाणी पितो रे.
पाणी सावकाश प्या.
ईश्वरा, चांगलं पाणी दिलं रे या जंगलात.
सावकाश पाणी, सावकाश प्या.
हा. अरे अर्धा खाली गेला. ए.
पाणी सांडवू नका.
हम्म.
बस झाला.
डोक्यावर पण टाकतो. लय तापलोय.
हा.
काय नाही तर तुम्ही तापलोय म्हणून तुम्हाला देऊ फटके. हा, चला आता ताट झाला.
हा.
हा, म्हातारा ताट झाला.
ताट घाला.
चला चला, बरं वाटलं आता.
आता बाई उमरी द्या.
चला.